रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधीर विद्यालयात भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सोलापुरातील रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधीर विद्यालयात अत्यंत उत्साहात आणि सन्मानपूर्वक साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात सकाळपासूनच देशभक्तीपर गीतांच्या स्वरांनी वातावरण भारावून गेले होते. मुख्य अतिथी म्हणून सोलापुरातील ख्यातनाम उद्योगपती संजीव पाटील हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात जनगण मन गात राष्ट्रध्वजाला सलामी दिली. त्यानंतर आपल्या मार्गदर्शनपर भाषणात पाटील यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्याचे महत्त्व, देशभक्तीची भावना आणि शिक्षणाचे सामर्थ्य याबद्दल प्रेरणादायी विचार मांडले. त्यांनी मुलांना स्वप्न बाळगण्याचे आणि त्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी परिश्रम करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमात रोटरी क्लबच्या डॉक्टर जान्हवी माखीजा यांना स्टार रोटेरियन हा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा मुख्य अतिथी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी प्रास्ताविक करताना शाळेच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यांचा आढावा घेतला व उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध नृत्ये सादर केली. या सोहळ्याला सोलापुरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शोभा आणली. यामध्ये संजय चौगुले, सुरेंद्र दमानी, राजू बहेती शहा, हिरालाल डागा, दौलत सीताफळे यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी केले.